तर कौस्तुभ गणबोटे यांची रक्ताळलेली पॅन्ट देखील या कुटुंबियांनी फडणवीसांना दाखवली. नेमकी त्याच ठिकाणी सुरक्षा व्यवस्था नव्हती. गणबोटे कुटुंबानं फडणवीसांना त्या ठिकाणी जी आपबीती घडली आहे ती सांगितली.
पर्यटनावर आपलं खूप चांगलं आहे म्हटल्यावर आपलं कर्तव्य आहे की जे पर्यटन आहे त्यांचं सुरक्षा ही जबाबदारी आहे. मग त्यांना माहिती की अतिरेक्यांचा या दंगा आहे आपल्या परिसरात, त्यांनी तिथं सोय का नाही केली? एक तरी मिलिटरीचा माणूस किंवा काहीतरी बंदूकधारी कोणीतरी ठेवला असता तर ही घटना घडली नसती. म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतात बारीक सारीक की मग ही अशी मामूली गोष्ट होती ना, कारण कुणाच्याही लक्षात येणार की हा रिस्की भाग आहे. इथं आम्ही जिथं जिथं जेवढ्या जेवढ्या भागात गेलो तिथे तिथं चेकआउट होऊनच पुढे गेलो आणि प्रत्येक ठिकाणी संरक्षण होतं, बंदूकधारी सगळीकडे उभे होते रस्त्यावर, फक्त मग त्याच पॉईंटवर नव्हते ते लोक तो भाग फिरणारच नाही. आणि आम्ही काय आम्ही फिरायच्या दृष्टिकोनात गेलो, आम्ही थोडी बघणार की आजूबाजूला कोणी आहे का आपलं रक्षण करणार किंवा काय, मग आपण तिथं जाऊयात असं नसतं.
काढायला तयार नव्हते तिकडे, म्हणजे ती हीच पॅन्ट घालून ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस बसली होती, पण मग नंतर डॉक्टरांना वगैरे सांगून मग ती शेवटी काढली.
आपलं तीन म्हटलं की ती पॅन्ट काढून ठेव, तुम्ही हा घरी बाळ घरी ठेवलं. म्हटलं ठीक आहे, आम्ही काढते.
खरं म्हणजे गणबोटे आणि जगदाळे या परिवारासोबत जे काही झालंय ते अनाकलनीय अशा प्रकारचं आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्या अनुभव त्यांचा ऐकल्यानंतर आतंकवादाशी लढण्याचा जो आपला निर्धार आहे तो अजून मजबूत झालेला आहे.
तर ही दृश्य जी आपण आता पाहतोय ती जगदाळे यांच्या घरची दृश्य आहेत, ज्या ठिकाणी त्यांनी गणबोटे यांच्या घरची दृश्य आहेत आणि गणबोटे यांनी या संदर्भातली जी काही घटना घडली ती जशास तशी मुख्यमंत्र्यांना सांगितली.